आपण आज बनवणार आहोत मटार, बटाटा आणि मखाणे यांची एकत्रित भाजी. मखाण्यांचा वापर आपण ग्रेव्हीसाठी करणार आहोत आणि मटार बटाटा हे त्याचे मुख्य पदार्थ राहणार आहेत. मखाण्यांचा वापर ग्रेव्हीसाठी करण्याचं प्रमुख कारण असं की आपण एक साचेबद्ध ग्रेव्हीची चव आहे त्याच्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करतो आहे. तर आता आधी मी मखाणे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे, त्याची बारीक पूड करणार आहे मखाण्याची आणि मग मखाण्याची बारीक केलेले पावडर आणि मटार याला तेल आणि मीठ एवढंच लावून मी एक तासभर ठेवणार आहे आणि बटाटे नंतर मी उकडून घेणार आहे. तर आपण सुरुवात करूया मखाणे मिक्सरमध्ये बारीक करण्याने. हे आता आपण मखाणे मिक्सरमधून काढलेले त्याची अशी जाडसर पूड केलेली आहे. साधारणपणे 15 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत आपण याच्यात. आपण याच्यात आता मटार टाकूया आणि पुढे काय होतं ते बघूया. ही मटार तुम्हाला दिसत असेल, याच्यावरती बर्फाचे कण जमलेले आहेत कारण ती फ्रीझरमध्ये ठेवलेली होती. ही मटार आम्ही अशी बारीक पिशवीमध्ये, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये 1-2 किलो आणून वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये भरून ठेवतो. म्हणजे प्रत्येक वेळेला काढताना मटारचा फक्त थोडासाच भाग तुमच्या हातात येतो आणि तुम्हाला बाकीचा मटार जशा तसा फ्रीजमध्ये ठेवता येतो. तर आपण हे थोडंसं याचं बर्फ निघून जायची वाट बघू आणि बर्फ निघून गेलं तर मग ते मखाण्याच्या पावडरमध्ये आपण मिक्स करूया. मी माझा प्लॅन थोडासा बदलला आहे. मी आधी म्हणालो होतो का आपण मटार आणि मखाण्याचं हे पावडर मिक्स करू, त्याच्याऐवजी मखाण्याची पावडर तुपामध्ये छान भाजून घेतो आहे. त्यासाठी आपण ही पॅनमध्ये ओतूया आणि याला छान तुपामध्ये भाजून घेऊया. तर 15 ग्रॅम मखाण्याची पावडर जवळपास तिघांना पुरेल एवढ्या ग्रेव्हीची झालेली आहे असं मला वाटतंय. तर माझा अंदाज किती खरा येतो ते बघूया. आपण आता जाऊया गॅसकडे. साधारणपणे 2 चमचे तूप टाकलेलं आहे मी याच्यात आणि आता आपण ते छान परतून घेऊया.
मखाण्याच्या पावडरच्या रंगात झालेला बदल दिसतोय आपल्याला. थोडीशी तांबूस झालेली आहे ती, आपण आता ती गॅसवरून उतरवूया. छान तांबूस रंग आलेला आहे. तांबूस म्हणण्यापेक्षा थोडीशी ती गोल्डन कलरची झालेली आहे असं म्हणता येईल त्याला. जास्त वेळ तापवावे की नाही याचा मला माझी बायको घरात नसल्यामुळे अंदाज नाही आहे, नाहीतर तिने लगेच सांगितलं असतं आता पुरे कर बाबा. तसं काही नाही आहे, माझ्या मदतीला आता कोणीच नाही आहे, त्याच्यामुळे माझी अक्कल चालेल तसं मी भाजून ठेवतो आहे. तुम्हाला नीट ऐकू येतं आहे ना, एवढंच मला सांगा. आता इथे छान त्याला गोल्डन कलर आलेला आहे आपल्या मखाण्याच्या पावडरला. नंतरही ती तशी शिजणारच आहे, त्याच्यामुळे आपण आता इथे थांबूया. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे तुम्ही जेव्हा एखादी वस्तू भाजता आणि गॅसवरून उतरवता तेव्हा गॅसवरून उतरवल्यानंतर ती थोडीशी हलवत राहा तुमचं भांडं थंड होईपर्यंत, नाहीतर खालचा जो भाग असतो तो करपतो. अर्थात गृहिणींना हे काय सांगायची गरज नाही, मी गृहिणी असल्यामुळे मला ही अक्कल खाली थोडंसं करपल्यानंतर आली. आपण आधी म्हणालो होतो त्याप्रमाणे मखाण्याचं पूड आणि हिरवे वाटाणे एकत्र केलेले नाही आहेत. मखाण्याची पूड मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वेगळी भाजून घेतलेली आहे. आणि इथे जे मटार आहे त्याच्यामध्ये मी आता तेल आणि मिरी टाकणार आहे, कारण आपल्याला ही रेसिपी पूर्णपणे सात्विक बनवायची आहे, कांदा लसूण नसलेली, आणि त्याची चव अनुभवायची आहे. हा पहिलाच प्रयोग असल्यामुळे त्याच्यामध्ये अनेक चुका होण्याची शक्यता आहे, त्या तुम्ही गोड मानून घ्याल अशी मला अपेक्षा आहे. तर मी इथे अर्धी पळी तेल घेतलेलं आहे, ते आपण या मटारमध्ये टाकूया आणि थोडंसं टाकतो मी, अर्धी पळीला कमी पडू नये म्हणून. आणि त्याच्यामध्ये मी टाकतोय अर्धा चमचा मिरी. ही अर्धा चमचा मिरी मी टाकलेली आहे. आणि मीठ टाकतोय पाव चमचा. हे मीठ टाकले मी, हा छोटा चमचा आहे, साधारणपणे अंदाजाने एवढं टाकलं आहे, तर बघू चव कशी येते. आता हे जे टाकलं आहे ते आपण छान मिसळून घेऊया, छान मिसळून घेऊया हे.
मिरी सगळ्या वाटाण्याला छान लागेल आणि एकत्रित ते सगळं तेल, मीठ आणि मिरी याचं एकत्रित मिश्रण वाटाण्याच्या आत थोडं झिरपलं का मग आपण ते गॅसवरती फोडणीला टाकूया. हे इथे छान मी करायचा प्रयत्न करतोय. हा जरा देखणा दिसेल म्हणून मी मोठा चमचा घेतला होता, तो मला थोडा अडचणीचा ठरतोय म्हणून मी तो बाजूला ठेवतो आणि आपला साधा चमचा घेतो. कच्च्या तेलाची सवय असेल तुम्हाला खाण्याची, कच्चं तेल चाखायची, तर मग हे सगळं झालेलं मिश्रण तुम्ही एखादा वाटाणा तोंड खाऊन बघू शकता का वा एकूण तिखट मिठाचं प्रमाण कसं आहे हे बघू शकता. तर ह्याच्यामध्ये भर नंतर पडणार आहे ती बटाटा आणि मखाणाच्या पावडरची किंवा मखाण्याचा जी आपण भरड केली आहे त्याची भर पडेल याच्यामध्ये. तर एकूण तिघांना ही रेसिपी बरोबर होते का जास्त होते का कमी होते हे सगळं बनल्यानंतरच ठरणार आहे. कारण जसं मी म्हणालो तसा हा एक प्रयोग आहे आणि त्याचं यशस्वी होणं किंवा माझी बायको किती वाजता घरी येते त्याच्यावरती अवलंबून आहे, कारण काय चुकलं असेल तर ती सांभाळून घेईल. आपण आता इथे थांबूया. मी आता बटाटे जे गॅसवर उकडायला ठेवलेले आहेत ते मी कुकरला न लावता एका भांड्यात उकळत ठेवलेले आहेत आणि साधारणपणे उकळी आल्यानंतर थोड्या वेळाने मी ते काढणार आहे आणि सोलून घेणार आहे. बऱ्याच वेळा असं लक्षात येतं का कुकरला लावलेले, भाताबरोबर लावलेले उकडलेले बटाटे भाजीपेक्षा जास्त शिजतात आणि मग भाजीत टाकल्यानंतर त्याचा चुरा होतो. त्याच्यामुळे मी ही पद्धत वापरलेली आहे. आता शेवटी भाजीत बटाटा काय स्वरूपात दिसतो याच्यावरती आपल्या या प्रयोगाचं यश अवलंबून आहे. आपल्या बटाट्यांना गरम पाण्यामध्ये चांगलाच घाम आलेला दिसतोय आणि आता आपण गॅस बंद करू. थंड झाल्यानंतर व्यवस्थित सोलून घेऊ आणि भाजीसाठी त्याचे तुकडे करू. आता इकडे आपले उकडलेले बटाटे व्यवस्थित चिरून आणि बाकीचे दोन पदार्थ आपण आधीच तयार करून ठेवलेले आहेत. आता या तिन्ही पदार्थांना आपण आता व्यवस्थित फोडणी तेलाची देऊन शिजवणार आहोत. हा एक बटाटा मला थोडा जास्तीचा वाटतोय म्हणून मी कापलेला नाही आहे. ही एवढी भाजी तिघांना पुरेल असा माझा अंदाज आहे, कारण त्याच्यामध्ये पाणी पडणार आहे आणि भाताबरोबर रस्सा म्हणून आणि भाजी म्हणून दोन्ही प्रकारे आपण ही वापरणार आहोत. तर आता आपण पुढची प्रोसेस करूया, ती म्हणजे गॅसवरती कढईमध्ये जिरं, मोहरी आणि मिरचीची फोडणी देऊ आणि हे शिजायला टाकू. इथे आपण एक पळीभर तेल घेतोय. पळीभर अर्धी पळी, पळीभर जरा जास्त होईल, आपल्याला तेलकट करायचं नाही आहे. आधीच आपण तुपात ते मखाणे भिजवलेले आहेत, म्हणजे तर आपण इथे आता गॅस लावू. तेल तडतडलं, सॉरी तेल तापलं की आपण जिरं मोहरीची फोडणी देऊ. आणि इथे ही एकच मिरची मी कापलेली आहे, ती आपण टाकू. थोडी आपण मोहरी टाकू, म्हणजे तापलेलं आहे तेल. जिरं टाकू, थोडा हिंग आणि त्यात मिरची टाकू. त्यामध्ये आधी ही गरवी टाकू, ती व्यवस्थित ती मिक्स करून घेऊ. मखाण्याचं आपण जी पूड केली होती ती याच्यात आपण छान फोडणीमध्ये मिक्स करून घेऊ. तर वाटाणे टाकू. आणि बटाटे टाकू. आणि साधारणपणे ही वाटी भरून पाणी घेऊ आणि अंदाजाने टाकू. थोडंसं अजून टाकलं आहे मी. काही पाणी आटेपर्यंत शिजवलं थोडंसं, थोडा रस्सा राहील असं, का आपली भाजी ही सात्विक भाजी थोडीशी रश्श्याचं तयार होईल आणि मग ती आपण भाताबरोबर खाऊ शकू. चवीला थोडंसं मी मीठ टाकतो, कारण भाजीचं प्रमाण बघता थोडी मला मिठाची गरज वाटते. थोडंसं मीठ टाकूया. एवढं मीठ टाकलं आहे, हे बघा एवढं मीठ. तर वाटल्यास अजून थोडंसं टाकतो. काही छान ढवळतो. हे रस्सा थोडासा घट्ट होईपर्यंत ही भाजी आपण शिजू देऊया. त्याच्यावर एखादं झाकण ठेवूया.
एक 5-1 मिनटं आपण बघू, त्याला उकळी आल्यावर परत एकदा रश्श्याचा घट्टपणा बघून आपण थांबवूया. आपली ग्रेव्ही आता पुरेशी घट्ट झालेली दिसते रस्सा, तर आपण आता गॅस बंद करू. तो जो मखाणे मी भाजले होते मगाशी, त्याचा एक छान खमंग वेगळा वास येतोय. आता प्रत्यक्षात ह्या चवीची पावती मिळणार आहे ती माझ्या बायकोकडून मिळणार आहे, कारण ती आल्यानंतर ती चव बघेल आणि ती ठरवेल ही भाजी खाण्याच्या योग्य झालेली आहे का. तर मी आता गॅस बंद करतो आणि इथे व्हिडिओ थांबवतो. आपण याच्यानंतर वरण भात बनवणार आहोत, कारण भाजीच्या चवीत जर काही फरक झालेला असेल तर तो वरणाने भरून काढला जाईल असं मला वाटतंय. तर बघूया आता कसं होतंय. ही आपली वेगळ्या प्रकारची भाजी इथे तयार झालेली आहे. छान सुंदर रंग आला आहे भाजीला. आता जेवल्यानंतरच त्याची चव कळणार आहे. पत्नी आणि मुलगी घरी आलेली आहे, तेव्हा आता ते चव बघून माझ्या डोक्यात लाटणं घालायचं का मला डोक्यावर घ्यायचं ते ठरवतील. ह्या छानशा रेसिपीबरोबर आता ही गरम गरम ताटात वाढलेली भाजी आपण त्यांना खायला देऊ. धन्यवाद.
क्रिया वगैरे तिथेच ठेव. त्या वेळेला काय ते करतील याचा भरोसा आहे का?